महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांच्या दिवाळी मिलनाच्या निमित्तानं एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमात ते उपस्थित होते मंगलमूर्ती कार्यालयामध्ये. त्यांनी त्या ठिकाणी जे वक्तव्य केलं की आम्ही कार्यकर्त्यांच्या सगळे मोबाईल सर्व्हिलन्सवर ठेवलेले आहेत, त्या वक्तव्याचा निषेध म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत साहेब यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. मी सुद्धा आपल्या माध्यमातून पोलीस विभागाला आणि राज्याच्या गृह खात्याला विनंती करतो आणि भंडारा शहरातील पोलिसांना विनंती करतो की त्यांनी जे वक्तव्य केले आहे, म्हणजे एखाद्याच्या प्रायव्हेट लाईफमध्ये लक्ष देण्याच्या, त्यावर त्याची पोलीस स्टेशनमध्ये नोंद घेतली पाहिजे होती. त्यांना माझ्या माहितीप्रमाणे कोणी तक्रार दिली पाहिजे याची आवश्यकता नाही, पण त्यांनी स्वतःहून नोंद घेतली पाहिजे. राज्याच्या गृह विभाग आणि गृह खात्याचे प्रमुख जरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असले तरी एका विशिष्ट सत्ता पक्षाच्या लोकांसाठी गृह खाता काम करत नाही. अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्यावर पोलिसांची तेवढीच नजर पाहिजे होती. ते गेल्यानंतर, इथून गेल्यानंतर जवळपास 2 दिवस पूर्ण झाले तरी अजूनपर्यंत पोलीस स्टेशननी त्याची नोंद घेतलेली नाही आणि त्यामुळे पोलीस विभागाने तात्काळ त्याची नोंद घ्यावी. दुसरा एक विषय, एक माजी मंत्री आणि या दोन्ही जिल्ह्याचे नेते समजणारे, त्यांनी त्या मेळाव्यात एक असा वक्तव्य केला की भंडारा शहरात मोठ्या प्रमाणात नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार झाला. आता भ्रष्टाचार करणारे सत्ता यांचीच होती. 4 वर्ष नगर परिषदेवर प्रशासक बसण्याच्या पूर्वी भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष होते. 4 वर्षानंतर म्हणजे प्रशासकाच्या काळामध्ये सरकारचाच कंट्रोल होता आणि या महाराष्ट्रामध्ये 3 पक्षाची महायुतीची सरकार गेल्या 4 वर्षापासून असल्यामुळे सरकारचाच कंट्रोल नगर परिषदेवर होता. आता त्यांनी ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीवर त्यांची जी 20% वसुली सुरू होती, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला, आमची नगर परिषद आल्यानंतर आम्ही त्याची चौकशी लावू, म्हणजे कार्यकर्त्यांना कुठंतरी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि मतदारांना खोटे आमिष देण्यासाठी म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य केले असावे. पण त्यांनी त्याच्या आत्मचिंतन करायला पाहिजे होता की या नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आणि प्रशासकाच्या काळामध्ये सुद्धा सरकार महायुतीची होती. त्यामुळे आता ते स्वतःची चौकशी लावणार आहेत का याचा सुद्धा खुलासा करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी भंडारा शहरातील जनता नक्की त्याकडे त्या दृष्टीनं पाहिल. मागच्या काळामध्ये आपण पाहिला, मी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा आमदार होतो. भंडारा, पवनी आणि तुमसर नगर परिषदेमध्ये जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे त्या काळात ऊर्जा मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तेव्हा त्यांनी भंडाऱ्याच्या सभेतही बोलले होते आणि तुमसरच्याही सभेमध्ये बोलले होते की जे लोंबकळत असलेले तार आहेत पण शहरामध्ये, आमची सत्ता आल्यानंतर नगर परिषदमध्ये सगळे आम्ही अंडरग्राऊंड वायर लावू, कोणतेही केबल वर दिसणार नाही. पण गेले ते 5 वर्ष आटपून गेले, 21 नंतर पुन्हा 4 वर्ष गेले. यांचीच महायुतीची सरकार महाराष्ट्रामध्ये असताना आणि नगर परिषदवरही सत्ता आल्यानंतर यांनी जे नगर परिषदच्या निवडणुकीच्या कार्यकाळात आश्वासन दिले होते त्याची पूर्तता आतापर्यंत केली नाही आणि त्यामुळे कदाचित त्यांना विसर पडला आणि पुन्हा अजून दुसरा मुद्दा घेऊन ते जनतेची, भंडारा शहरातील जनतेची आणि जिल्ह्यातील जनतेची दिशाभूल करताना मला प्रत्यक्ष दिसले. त्यामुळे जनतेने यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नये अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
गेले 2 दिवसात काही रेती तस्करीच्या विषयावर घेऊन मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांचे, मोठ्या बऱ्याच जिल्ह्यातल्या राजकीय सत्ताधारी पक्षांचे नजदीकच्या लोकांचेही नाव येत आहेत. काल प्रेस कॉन्फरन्स झाली, 300-350 करोडचा घोटाळ्याचा त्याच्यामध्ये त्यांनी आरोप लावले होते. काही पत्रकारांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली. काय बोलणार तुम्ही?
मध्यंतरी महिन्याभराच्या पूर्वीपासून भंडारा जिल्ह्यात रेती तस्करी थांबली होती आणि ती रेती तस्करी थांबल्यामुळे दिवाळी अंधारात जाईल या भीतीनं पुन्हा काही अधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या संमतीनं तस्करी सुरू झाली. त्यातला तो प्रकार असावा असं मला वाटतंय. शासन म्हणजे शासन आणि प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या खिशाला हात लावू नये, त्यांच्या खात्यातले पैसे विड्रॉल होऊ नये म्हणून वांग मार्गाने पैसा जमा करण्याचा हा रेती तस्करीचा प्रकार दिसून येतो.